ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पूल नसल्याने मृतदेहासह नदी ओलांडण्याची वेळ, ग्रामस्थांचे जीवन धोक्यात. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात शेगवे गावात नदीला पूल नसल्यामुळे ग्रामस्थांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. विशेषतः अंत्यविधीसारख्या गंभीर प्रसंगी मृतदेह नदी ओलांडून नेताना जीव धोक्यात घालावा लागत आहे.
गावाजवळून वाहणारी नदी ही परिसरातील एकमेव मार्ग असून या नदीवर अजूनपर्यंत कोणताही पूल बांधलेला नाही. परिणामी पावसाळ्याच्या दिवसात तर नदीचं पाणी वाढतं आणि ओलांडणं अधिक धोकादायक ठरतं. नुकत्याच एका अंत्यविधी प्रसंगी ग्रामस्थांना मृतदेह बांबूच्या चटईवर ठेवून नदी पार करावी लागली. त्यातून शासन यंत्रणेच्या उदासीनतेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. आम्हाला आजारी व्यक्ती, शालेय विद्यार्थी आणि मृतदेह घेऊन सुद्धा नदी पार करावी लागते. पुलासाठी आम्ही अनेक वेळा प्रशासनाकडे तक्रारी केल्या, अर्ज दिले, पण अजूनपर्यंत कोणताही ठोस कारवाई झालेली नाही, असे सरपंच व ग्रामस्थांनी सांगितलं. या गावातील समस्या केवळ पूल नसल्यामुळे मृतदेह नेण्यापुरती मर्यादित नाही, तर ती संपूर्ण आरोग्य, शिक्षण आणि दळणवळणाशी संबंधित आहे. प्रशासनाने तातडीनं लक्ष घालून पूल उभारणीचं काम सुरू करावं.